जहीर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ, कसे आहे संदीप भाऊ?
जबरदस्त भाऊ. तर जहीर भाऊ मराठवाडा वाहन बाजारचे ऑनर आपल्या सोबत आहे मित्रांनो. तर जहीर भाऊ, आता खूप दिवसानंतर मी तुमच्याकडे चक्कर मारलेली, तर पाहतो तर खूप मोठा असा गाड्याचा स्टॉक तुमच्याकडे उपलब्ध आहे.
हो.
तर या स्टॉकमध्ये कोणत्या गाड्या राहणार आहे, हे लोकेशन काय आहे आपलं, ह्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
आपलं लोकेशन आहे चिकलठाणा जालना रोडवर मराठवाडा वाहन बाजार. खूप सारी भरपूर सारी गाड्या आहे आपल्याकडे, सगळे रेंजमध्ये, छोटी बडी सगळी गाडी आपल्याकडे.
कोणकोणते मॉडेल उपलब्ध आहेत?
सध्या ब- पण वीस पंचवीस गाड्या आहेत तुमच्या समोर.
स्विफ्ट, स्विफ्ट डिझायर,
स्विफ्ट आहे, डिझायर आहे, बलिनो आहे, रिट्स आहे और रॅपिड आहे, क्रेटा आहे, किया आहे, वर्ना आहे, बहुत सारी गाडी.
सगळ्याच्या आवडीची अर्टिगा.
एर्टिगा पण आहे ना.
अच्छा अच्छा, म्हणजे भरपूरशा गाड्याचा स्टॉक.
एर्टिगा बी सध्या पेट्रोल प्लस सी एन जी मध्ये.
अच्छा, मागच्या वेळी मी चक्कर मारली त्यावेळी तीन चार अर्टिगा होत्या तुमच्याकडे, त्या विकल्या गेल्या.
हो, एकही गाडी. हो हो विकले विकले विकले.
अच्छा, तर अपकमिंग मध्ये अर्टिगा राहणार आहे का डिझेल मध्ये?
हा, एक दोन गाड्या राहणार आहे.
डिझेल राहील का?
Diesel diesel.
कारण डिमांड डिझेल गाड्याची जास्त आहे.
हा, डिझेल गाडीची आहे, पण कसं आहे, अभि लोकाला petrol plus C N G आवडते.
पेट्रोल प्लस आहे.
कमी मेंटेनन्स, कमी रेट आहे ना सी एन जीच्या भाड्यावर, त्यांना पुरती ते गाडी.
भाऊ, आपल्याकडे लोन सुविधा वगैरे आहे का?
लोन आहे ना आपल्याकडे, वीस पंचवीस बँकमध्ये टायअप आहे आपला.
अच्छा अच्छा, म्हणजे ज्याला कुणाला लोन करायचंय तर ते लोन वर सुद्धा गाड्या तुमच्याकडनं खरेदी करू शकतात.
नक्की होऊन जाईल.
बरं भाऊ, तुमच्याकडं काही लो बजेटच्या गाड्या आहे का ज्या एक लाख रुपयाच्या आतमध्ये मिळू शकतात?
सध्या तर नाही आहे, आपण पिछले व्हिडिओमध्ये ठेवली होती, ते विकून गेली. सध्या नाही आहे, सध्या स- सगळे महाग गाड्या आहेत.
अच्छा अच्छा, प्रीमियर क्वालिटीच्या गाड्या.
Premium quality.
भाऊ, आपण कोणत्या गाडीपासून स्टार्ट करायचं?
कारण तुम्ही पुरा फ्रंट लावलेला आहे, बॅग लावलेला आहे, तुम्ही सांगा कुठून स्टार्ट करताय.
चला ही पासून
टी व्ही या. हो, हे महिंद्रा टी व्ही बी आहे. महिंद्रा टी व्ही दोन हजार पंधराचा model, T eight top end model असतं. फर्स्ट ओनर गाडी आहे.
कंडिशन कशी भाऊ गाडी?
कंडिशन चांगली आहे, ब्लॅक कलरमध्ये, चार टायर, मॅगव्हील, एअरबॅग सगळं अवेलेबल आहे.
एअरबॅग वगैरे किती?
सब सब टॉप एंड मॉडेल आहे, टी एट.
काय सांगता?
ते दोन हजार पंधराची फर्स्ट ओनर गाडी आहे. सहा लाख तीस हजार रुपयाची ऑफर आहे. बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
सहा लाख
तीस हजार रुपये.
लोन होतं गाडी?
लोन होतं ना, चार लाख पर्यंत लोन होत.
किती भरायचे?
लाख दीड लाख रुपये डाऊन पेमेंट.
लाख दीड लाख रुपये. आणि जो काही ऑफर दिला त्याच्यामध्ये कमी होईल.
हा, कमी जास्त होईल ना बैठकमध्ये.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट आहे आपल्याकडे दोन हजार तेवीसची Baleno, top end model, button start गाडी आहे, petrol plus C N G, first owner, on only वीस हजार चाललेली गाडी आहे, शंभर टक्के टायर आहे.
इंजन वगैरे कंडिशन?
नवीन गाडी आहे, वीस हजार चाललेली आहे भाऊ, कंपनी वॉरंटी बाकी भाई.
वीस हजार
दोन हजार तेवीसची आहे.
वीस हजार चाललेली गाडी.
हो, स्टेपनी बी अनयूज आहे बघा, स्टेपनी पण ते आहे ना अनयूज आहे.
अरे वा, पुरी नवीन कोरी कट.
कंपनी फिटिंग सी एन जी आहे.
सीएनजी आहे.
हो.
भाऊ, काय डिटेल राहणार?
हे दोन हजार तेवीसचं टॉप एंड मॉडेल आहे, बटन स्टार्ट, फर्स्ट ओनर गाडी राहणार. याच्या ऑफर आपण ठेवलेला आहे आठ लाख पंच्याण्णव हजार, बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
लोन होतं का?
लोन होतं ना, सात लाख पर्यंत लोन होते.
किती भरायचे?
लाख दीड लाख रुपये.
लाख दीड लाख. सपोज जर एखाद्याकडे डाऊन पेमेंट कमी आहे तर काही होऊ शकतं का मिनिमम डाऊन पेमेंट?
हो, त्याच्या सिबिल चांगला असला ते गाडी दोन हजार तेवीसची आठ लाख पर्यंत लोन होते याच्यावर.
आठ लाख पर्यंत लोन तर म्हणजे समोरच्याला किती येऊ शकतं?
हो, त्या लाख रुपये डाऊन पेमेंट येणार त्याला.
लाख रुपये.
हा, चौदा लाखची नवीन गाडी आहे,
शोरूम गाडी, शोरूमच आहे, वीस हजार किलोमीटर.
शोरूम गाडी आहे, ए- एक वर्ष जुनी आहे.
नेक्स्ट
नेक्स्ट आहे दोन हजार सोळाची बलिनो, डिझेल मधली आहे.
कंडिशन बद्दल काय सांगा?
कंडिशन टॉप कंडिशन आहे.
टायर?
टायर वगैरे पण सेवन्टी पर्सेंट आहे. गाडी डिझेलमध्ये, व्हाईट कलर आहे, सिंगल ओनरमध्ये आहे.
काय डिटेल राहणार आहे?
भाऊ, हे गा ही गाडी दोन हजार सोळाची आहे, डेल्टा मॉडेल आहे, डिझेलमधली. सहा लाख तीस हजार रुपये ऑफर आहे आपला, बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल. पाच लाख पर्यंत लोन होतं याच्यावर.
पाच लाख पर्यंत.
हो, गाडी चांगली आहे पूर्ण एकदम.
किती भरायचे?
लाख रुपये डाऊन पेमेंट समजा.
एक लाख.
एक लाख रुपये.
दोन हजार
सोळा.
नेक्स्ट.